नोव्हेंबर तीस, तुमच्या जन्मदिवसाचा सर्वात वेदनादायक दिवस दादा. तो पहिलाच जन्मदिवस जिथे तुम्ही नाही. आज नोव्हेंबर तीस. दरवर्षी याच दिवशी राजगड बंगल्यातील प्रत्येक कोपरा उत्साहाने भारलेला असायचा. फोनची रिंग सतत वाजत असायची, घरासमोर लोकांची गर्दी जमायची आणि तुमच्या आवाजातील तो खास खणखणाट संपूर्ण वातावरणाला एक वेगळी ऊर्जा द्यायचा. पण आज आज इथं शांतता आहे. भयाण, मन फाडून टाकणारी शांतता. हा तुमचा पहिलाच जन्मदिवस आहे जिथं दादा तुम्ही शारीरिकरित्या आमच्यासोबत नाही. हा केवळ एक जन्मदिवस नाही, तर हा आमच्या जीवनातील सर्वात वेदनादायक दिवस आहे, जिथं उत्सवाची जागा डोळ्यांतील पाण्याने आणि आनंदाची जागा मनातल्या खोल रिकामेपणाने घेतली आहे. तुमचा आवाज नाही, तुमचे हसू नाही, तुमचा स्पर्श नाही, आहेत फक्त तुमच्या आठवणींचा एक जड, असह्य भार. ऐन दिवाळीत तुटलेली ती गाठ. वेळ पुढे सरकायलाच तयार नाहीये, हे सत्य आहे. ऐन दिवाळीच्या मंगलमय दिवशी तुम्ही अचानक आमचा हात सोडून गेलात. एका क्षणात आयुष्यातील सगळी दीपावली मावळली. घड्याळाचे काटे थांबले आहेत आणि मन त्याच दुर्दैवी क्षणावर अडकून राहिले आहे. ज्या घरात रोज तुमच्या पावलांचे आवाज घुमायचे, ज्या सोफ्यावर बसून तुम्ही नेहमी हसायचे आणि ज्या राजगड बंगल्याचा चेहरा तुमच्यामुळे उजळून दिसायचा, तिथं आज केवळ तुमच्या आठवणींचे पडसाद आहेत. ही शांतता ही शांतता नुसती शांतता नाही, ती तुमच्या अनुपस्थितीची तीव्र जाणीव आहे, जी आमच्या मनाला आतून पोखरून टाकतीये. माणसांच्या मनात जागा कमवा. दादा, तुम्ही नेहमी एक अनमोल गोष्ट सांगायचात, माणसांच्या मनात जागा कमवा, बाकी सर्व मिळतं. आज आम्ही अनुभवतोय की तुम्ही या शब्दांचे किती मोठे मूर्तिमंत उदाहरण होता. तुम्ही केवळ घरात किंवा नात्यात नाही, तर शेकडो हजारो लोकांच्या मनात एक घर करून गेला आहात. तुमचं प्रेम, तुमची माया, तुमचं पाठीशी खंबीरपणे उभं राहणं, हे सगळं आजही इतकं ताजं आहे की तुम्ही कुठं दूर गेला आहात हे मन स्वीकारायला तयार नाही. तुमची ती खास हाक, तुमचा तो दिलासा देणारा हात, संकटकाळात तुम्ही दिलेला आधार, जिथं पाहू तिथं तुमचीच आठवण दाटून येते. रिकामी खुर्ची आणि फोनकडे पाहणारे डोळे. आजही कित्येक लोक आपला फोन घेऊन वारंवार तपासत आहेत. कदाचित तुमचा एक मेसेज येईल, मी ठीक आहे किंवा धन्यवाद म्हणून. अनेक घरांमध्ये तुमच्यासाठी म्हणून ठेवलेली ती खास खुर्ची आजही रिकामीच आहे, जणू तुम्ही आत्ताच याल आणि त्यावर विराजमान व्हाल. कितीतरी चेहऱ्यांवर तुमची आठवण येताच शांतपणे पाणी जमा होतं आणि ते गुपचूप गालावरून ओघळतं. कारण दादा, तुमचं जाणं आजही कोणालाच स्वीकारता येत नाहीये. ही वेदना फक्त कुटुंबाची नाही, तर तुमच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांच्या अंतःकरणाची आहे. अश्रूंचे नमन. जन्मदिवसाचा हा अंतिम क्षण उत्साहाचा दिवस कधीच असू शकत नाही. आज तुम्हाला फुलांनी नाही, तर हृदय भरून अश्रूंनी आणि तुमच्याप्रती असलेल्या निस्सीम भक्तीने नमन आहे. तुम्ही आमच्यासोबत नाहीत हे एक सत्य आहे, पण तुमचं तत्वज्ञान, तुमचा आदर्श, तुमचं प्रेम आणि तुमचे विचार हे आमच्या श्वासात, आमच्या रक्तात आणि आमच्या प्रत्येक स्मृतीत अखंडपणे जगत आहेत. आणि इथंच आमच्या अंतःकरणात तुम्ही सदैव जगत राहाल. मनात दादा, अनंतकाळ.